पुण्यातील JSPM शिक्षण संस्था संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन आणि Jaywantrao Sawant commerce and science college यांच्या संयुक्त विद्यमानं राजमाता जिजाऊ जयंती, स्वामी विवेकानंद जयंती तथा युवा दिन आणि वाचन संस्कृती चळवळ महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम हे तीनही उपक्रम एकत्रितरित्या साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिक्षण तज्ज्ञ एज्युकेशन कॉलेजचे डॉक्टर खुशाल मुंडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत, तसेच प्रमुख व्याख्याते म्हणून कॉमर्स सायन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी, शिवव्याख्याते प्राध्यापक अजित चव्हाण हे उपस्थित होते. प्राचार्य कुलकर्णी यांनी स्वामी विवेकानंद यांच्या कार्यावर आपल्या व्याख्यानातून एक दृष्टिक्षेप टाकला, तर शिवव्याख्याते अजित चव्हाण यांनी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याचा आपल्या व्याख्यानातून लेखाजोखा मांडला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर मुंडे म्हणाले की जगामध्ये महत्वाचं स्थान आईला असतं आणि आई कशी असावी, बाळाला संस्कार कसे द्यावेत हे जिजाऊ मातेकडून शिकावं आणि स्वामी विवेकानंदांच्या वागण्यातील बोलण्यातील काही उदाहरणं युवकांसमोर ठेवली पाहिजेत आणि युवक हा सकारात्मक दृष्टी असणारा असला की देशाला प्रगतीपथावर जायला वेळ लागत नाही. त्याचबरोबर वाचन संस्कृतीची चळवळ चालू राहिली पाहिजे. वाचाल तर वाचाल हे वाक्य सर्वांनीच लक्षात ठेवलं पाहिजे आणि वाचन संस्कृती प्रत्येकानं पुढे नेण्यासाठी प्रयत्नही केला पाहिजे. या कार्यक्रमाच्या संयोजक महाविद्यालयाच्या ग्रंथपाल डॉक्टर वर्षा गायकवाड आणि ग्रंथपाल माधुरी गावडे यांनी सुरेख असं कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे यांनी केलं, तर प्रास्ताविक ग्रंथपाल वर्षा गायकवाड आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक दत्तात्रय साबळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दोन्ही महाविद्यालयातील प्राध्यापक दीपाली थोरात, सीबा बनसोडे, निलोफर पटेल शेख, अर्चना राऊत, सुग्रीव जाधव, प्रज्ञा जोशी, भावना फळे, विवेक धुळे, अंजली उपाध्याय, रिद्धी गोरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.